बोला देवी बोला.
बोला.
नीट बसा ना, बघा कुठं बसल्यात तुम्ही.
माऊली.
नावाची गर्जना करा पहिली.
चला.
चला बसा, चला नीट व्यवस्थित बसा. हा देवी अशा पडून नाही राहत.
आता ऐक ना दोन मिनिटं.
नाही बसणार.
काय वाजव?
काय वाजव?
हा
वाजवायला पाहिजे का?
काय वाजवलं पाहिजे सांग. हा
दोन मिनिटं बघ ना जरा.
देवी आहेत का देव आहेत बाहेरचे आहेत?
ऐक ना जरा दोन मिनिटं.
हा कोण आलेत तुम्ही? हा कोण आहेत? हा नाव आहे का नाही त्यांना?
आई.
आई कंची आई?
कोणती आई पण?
या जगाची आई.
हा पण कोणती? लय आहेत सगळ्या.
जगाची आई. हा काय नाव काय? हा नाव सांगा.
माईक ना माईक.
हो हो, हळू आ, गटावर नाही जायचं लगेच, नाव सांगायचं
माईक. माईक.
नाव सांगितलं पण गटावर नाही
पहिलं.
माईकवर
जायचं देवा.
बसा.
नाही बसणार.
हा
माईकवर बोला ना.
बसणार नाही मी.
बोला. काय झालंय?
बसून घ्या, मग तुम्हाला देव कसा समजाल आम्ही?
हा नाव काय तुमचं?
माझ्या बहिणीला तुम्ही मान देत नाही, मी का बसू?
काय मान आहे तुमचा मेळा सगळा बसून घ्या, तुम्हाला आनंदाने सांगा.
काय मान दिला नाही तुम्हाला? हा तुम्ही नाव सांगा, तुमचा मान भेटला की नाही मी सांगतो तुम्हाला.
माझा दिला माझ्या बहिणीचा काय?
हा तुझा दिला बहिणीचा पण भेटेल ना.
आनंदात खेळा, आनंदात खेळा.
जोपर्यंत माझ्या बहिणीला मान भेटत नाही तोपर्यंत मी आज बसणार नाही.
पण कोणती बहीण?
कोणती बहीण?
तुमचं नाव सांगा, बाकीचं बहिणींचं बघू आपण.
तुमचं नाव सांगा पहिले, मग बहिणीचं नाव बघू आपण. हम्म कोण देवी तुम्ही? कुठून आल्या?
तुळजापूरवरून आले मी.
तुळजापूरहून आल्या.
हॅलो.
आणि मान कुठल्या दि- तुझ्या बहिणीला दिला पाहिजे आम्ही? बोला.
देवाला त्यांना दिला.
देवाला स्थान नाही दिला. कुठली देवी? हा कुठली देवी? हा तुमच्या बहिणी आहेत, सात जणी आहेत, परत दुसऱ्या पण आहेत. कंची बसवायची आम्ही पण. कुठली बहीण?
ज्या गावात तुम्ही एवढ्या वर्ष राहता त्या गावात गावदेवीला मान कोण आला तुम्हाला?
घ्या कुलाने सांगा आता काय करायचं त्या.
तिथंच जागेवर.
हा Tamboli कुलाने सांगा आता काय करायचे गावदेवीचं.
कुंकू द्या मला.
कुंकू देतो तुम्हाला. आहे कुंकू.
सगळं तो तुम्ही आनंदात खेळा आता.
हा
खरोखर विचार करू आम्ही.
विचार करू म्हणजे इथं भांडारा घ्या हातामध्ये ना, विचार करून सांगा. वाऱ्यांना त्रास आहे.
बरोबर आहे.
हा किती वाऱ्या थांबून गेलेले तुमच्या आजपर्यंत?
हा, देवाला माना नाही तर नका मानू, पण जे आहे ते आहे तशी. नवीन वार हे कधी तिथे देव काय आहे ते पण बघितलेलं नाहीये त्या. का बघितलंय? बघितलंय का कधी? नाही बघितलं ना?
देवी आनंद घ्या तुमचा घेऊ.
हा घ्या देवी आनंद. ए, उठा, पाच जणी उठा सवासणी.
बोला Tamboli. हो काय म्हण विचार करायला लागेल वचन द्यायला.
बसू ना बसू, वचन काय थांबा थांबा थांबा, खेलवा दिला खेलवा. करा उभी करा, उभी कर तिला दे छडी. चला
देवी पहिला आनंदात खेळा बरं मस्त पैकी.
आनंदात खेळा सगळा.